आपल्यासोबत नुजीविडू सीड्स कंपनीचे अधिकृत वितरक, समृद्धी कृषी सेवा केंद्राचे संचालक श्री प्रफुल्ल दादा या ठिकाणी आलेले. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय म्हणाल नुजीविडूच्या नवीन कापूस वाण प्रियाबद्दल?
साहेब, वाण एकदम चांगलं आहे, बिग बॉल सेगमेंटमध्ये आहे. त्याच्यानंतर झाड असं स्टर्डी आहे, म्हणजे फांद्या वगैरे तुटून नाही राहिले इतका माल असल्यानंतरही. आणि आमच्या भागात हा हे वाण सूट झालं असं मला वाटते, त्याच्यामुळे कंपनीने हे माल पुरवला पाहिजे आम्हाला.
म्हणजे आपल्या वरुड मोर्शी भागामध्ये बागायती क्षेत्र आहे, भारी जमिनी आहेत.
हे वाण बागायती क्षेत्र, भारी जमिनी आहे, बागायती क्षेत्र आहे, त्यामुळे हे वाण सूट होणार आहे आमच्या भागात.
म्हणजे जसं व्यवस्थापन चांगलं राहील तशा पद्धतीनं हा प्रतिसाद देणारा ठरेल प्रिया, है ना?
ठरेल बिलकुल. हो.
गुणवैशिष्ट्य पण बघा याच्यामध्ये,
फळफांद्या जास्त असल्यानंतरही आणि बोंडीचं वजन सारखं वाटते, खालपासून वरपर्यंत बोंड साईज सारखा वाटून राहिला.
हम्म, हम्म. आणि सिरीज बघा ना, है ना?
आणि सिरीजही चांगली आहे.
प्रत्येक फांदीला 5-6 5-6 बोंड परिपक्व आहेत, है ना?
पाच सहा बोंडे आहे आहे. हो.
काय वाटतं प्रफुल्ल दादा, हा पूर्ण प्लॉट आपण पाहून आलो, किती राहील अपेक्षित उत्पादन या ठिकाणी एकरी प्रियाला?
प्रियाला मला वाटते 15 क्विंटल पर्यंत राहायला पाहिजे.
है ना? आणि शेतकरी दादाचा पण विश्वास आहे. काय वानखेडे दादा, है ना?
हो, जवळपास 16-17 क्विंटलच्या जवळपास ॲव्हरेज बसायला पाहिजे.
आमच्या एक्सपिरियन्स पेक्षा फार्मरचा एक्सपिरियन्स जास्त मॅटर करते, कारण आम्ही दुकानात बसून शेती करतो आणि हे ऍक्च्युअल काय इथं शेतात हे करतात.
हा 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 तर बघा शेतकरी बंधूंनो, आपल्यासोबत वानखेडे दादा पण आहे, शेताचे शेतमालक. दादा, काय अंतरावर लागवड झालेली आहे प्रियाची?
5 बाय 1 वर.
5 फूट ओळीतील अंतर आणि झाडातलं अंतर 1 फूट आहे. आणि दादा, खताचे डोस किती झाले या ठिकाणी?
2 डोस झाले आहे जवळपास 1.5 पोतं 10-26 आणि अर्ध पोतं युरिया असे 2 डोस झालेले आहे आणि 4 स्प्रे झालेले आहे, 4 झालेले आहे.
2 खताचे डोस, 2 डोस आणि फवारणी ही 4 केल्यात. तुमचा काय अनुभव म्हणतो आजपर्यंत प्रियाचा?
माझ्या अनुमान हिच्या सकिंग टॉलरन्स आहे ही व्हेरायटी आणि बोन साईज चांगली आहे आणि आमच्या जे काळी जमीन आहे त्या हिशोबाने ही सुटेबल आहे सध्या आणि माल चांगला कव्हर केला, कमी टायमिंगमध्ये माल चांगला कव्हर केला.
हा हा किती तारखेची लागवड आहे?
ही 24 जूनची, 24 जून.
24 जून, 120 दिवसाचं पीक आहे सध्या. आज तारीख आहे 27, 120, 4 महिन्यामध्ये परिपूर्ण असं झालेला हा वाण आहे.
27 झालेलं आहे.
फुटायला पण सुरुवात झालेली आहे, है ना?
हो, डस्टिंग झालं ना चालू.
चला, धन्यवाद दादा.
धन्यवाद.